नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. ग्रामीण रुग्णालयात जागतिक डेंग्यू दिवस साजरा. पवनी ग्रामीण रुग्णालयात 16 मे रोजी जागतिक डेंग्यू दिवस साजरा करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून रुग्णालयात विविध जनजागृतीपर उपक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर शंकर कैकाडे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर धीरज लांबट यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी डेंग्यूची लक्षणे, प्रतिबंधात्मक उपाययोजना व उपचार पद्धती यावर माहिती दिली. तसेच स्वच्छता, पाणी साठवणुकीची दक्षता व डास नियंत्रण या विषयावर विशेष भर देत जनजागृतीपर माहितीपत्रके व मार्गदर्शक साहित्य वितरित करण्यात आले. कीटकशास्त्रज्ञ स्वप्नील मंडपे यांनी डेंग्यूला हरवण्यासाठी तपासा, स्वच्छ करा आणि झाकून ठेवा या तीन सूत्री उद्दिष्टांच्या दिशेने ग्रामीण रुग्णालय पवनी व स्थानिक आरोग्य यंत्रणा एकत्रितपणे कार्यरत असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी doctor Shakeel Shaikh, doctor Vinay Masulkar, doctor Yogesh Ramteke, doctor Ashish Moharkar, doctor Sangeeta Deshmukh, doctor Dhanraj Gabne आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आरोग्य निरीक्षक देवानंद मेश्राम, आरोग्य सहाय्यक चंद्रकांत बोंद्रे, एकनाथ मेश्राम, ऋतुकेश बांते, मधुकर लेंडगुले, सुनील शेंडे, दीपांशु जांगळे, गोपाल मडावी, जगदीश कांबळी आदींनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कीटकशास्त्रज्ञ स्वप्नील मंडपे यांनी सांगितले. संचालन गीता काटेका यांनी केले, तर आभार खुशाल डेंगे यांनी मानले.